मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज दिनांक पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे फटाके फोडत, पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठा जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे करण्यात आला असून कोर्ट चौक येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी माजी महापौर सीमा बोडे, माजी उपमहापौर सुनील खडके, मनोज भांडारकर, भगत बालानी, भरत सपकाळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.